अ, मंदिर में वो दर्शन लेंगे और आपके महाराज राणी साहेब पण येतात.
येतोय कॅमेरामध्ये.
राणी साहेब येतात.
आत येतात का?
हो, त्यांना घेऊन येतो.
मध्यमाभ्या नमः ऐं अनामिकाभ्या नमः क्लीं कनिष्ठिकाभ्या नमः सौकरतरपृष्ठाभ्या नमः ऐं हृदयाय नमः ॐ ह्रीं श्रुते स्वाय ॐ क्लीं नेत्रत्रयाय वषट् ॐ अस्त्र अस्त्राय सौं अस्त्राय फट् भूर्भुवस्वरोमिति ललिका लब्धिमुक्ता लताञ्जिता लंबोदर प्रसुर्लभ्या लज्जाड्यलयवर्जिता हिंकार रूपा हिंकार निलया हिं पदपदप्रिया हिंकार बीजा हिंकार मंत्रा हिंकार लक्षणा हिंकार जप सुप्रीता हिम्मती ह्रीं.
कोणी कोणी लवकर गेलं, राणी साहेबांना म्हणून संध्याकाळी बोलूया. या.
नमस्ते, कैसे हैं आप?
बोले, क्या बोलूं, सब इतना बढ़िया है, क्या बोलूं यार, असं उन्होंने खास उस दिन बोल दिया था. And it and it work.
It is. No, of course.
इतना लोग प्यार कर रहे हैं फिल्म को.
You have uh, put so much effort आणि किती तुम्ही पॅशन हे केलेलं आहे काम, तर खूप चांगलंच होणार.
Thank you so much, thank you.
Of course, with such great.
स्वराज्याची लक्ष्मी बोलली, खूप चांगलं. स्वराज्याची लक्ष्मी बोलली आमच्या.
राणीसाहेब आणि राजमाता स्वतः येणारच आहेत आज सहा वाजता. बाकीचे सगळे तिथे येतीलच आहे. ये इन्होंने ही Sambhaji Maharaj का
Yes.
अच्छा.
अनुप
Anup Singh
Anoop Singh Thakur.
Thakur Anoop Singh.
Thakur Anup Singh आणि अ, वो दो तीन बार सातारा में आ चुके हैं.
आप आ चुके हैं?
मैंने शूटिंग के लिए आया था, लेकिन
हाँ, इधर फिल्म.
अच्छा.
मिलने की इच्छा हमेशा से थी कि मैं एक बार महाराज और आपसे मिलने आऊँ.
हाँ.
आज इच्छा पूरी हुई है फिल्म के माध्यम से.
बहुत ही अच्छा, हम इतने खुश हैं आप सब यहाँ पे आए हैं और इतनी अच्छी मूवी बनाई है, अभी देखने वाले हैं।
बहुत अच्छा लगा, बहुत दिखाने के लिए हम बहुत
लेकिन उनने ऑलरेडी मुझे ट्रेलर दिखाया था
जी.
हो.
और
आज फिल्म भी आपको बहुत
आज फिल्म एक्साइटेड यार.
एक्साइटेड. <laughs>
इंडिया के सबसे मतलब जो फेमस वी एफ एक्स वाले हैं और वो हॉलीवुड के भी, वो सब ने इसमें एफर्ट्स डाले ये फिल्म में.
हाँ. हाँ, क्या
हॉलीवुड वालों को लिया है.
और पर कहाँ, बॉम्बे में ही बेस्ड है ना?
हाँ, उन नहीं, मुंबई में, हाँ, मुंबई में किया, हैदराबाद में किया, सब दो जगह पे वी एफ एक्स किया था.
अच्छा, हाँ, हैदराबाद में.
लेकिन वो जो एजेंसी थी, उनकी एजेंसीज कुछ लंदन में थी, कुछ ये ऐसा उनके थ्रू लंदन से भी आउटसोर्स कर टाइम पे करना था, बड़े शॉट्स थे, क्रिटिकल शॉट्स थे, तो ऐसा बाहर से भी उन्होंने
हम्म. ओके. अच्छा. अच्छा. हम्म.
त्याच्यातच जास्त ॲक्च्युली खर्च होता, त्यामुळे खर्च होता, त्यामुळे लोक डेअरिंग चांगलं ना न्यूझीलंडने खूप मोठे मोठे films.
I was earlier a pilot, then I shifted my career to acting.
When did you shift?
I, I'm a commercial back in two thousand ten. So I did one T V series called Mahabharat on Star Plus.
Mm-hmm.
I started off my career from this.
एक मिनिट.
सर, तू माग या साईडला. तू दिदी तिथं थांब, तू मागून इकडं सर. हां, बस.
थोडा बॅनर बघ.
हा, ठीक आहे.
ओके ओके इकडे बघा सगळे, सगळे इकडे बघा.
समोर समोर.
Sorry, one look for me, please. Thank you.
Okay.
I always wanted to come here. बहुत टाइम से इच्छा थी. भेजा और
आज तुमचा सिनेमा लॉन्च केल्याबद्दल.
अ, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हे सिनेमाचं नाव आहे आणि अ, खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला. बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे. मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे. आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून, अ, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतोय मोठ्या लेवलवरती. आणि I am very happy की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं, कारण ह्याची शूटिंग सातारा, वाई, भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक स- वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय, कारण अ, जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलोय आणि अ, आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं, जलमंदिरला आहेत. माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची, आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालंय. साताराची क्राऊडच्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं, सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एका वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलोय, तर सगळ्यांचा आशीर्वाद हवाय.
ऐतिहासिक पार्श्वभूमी केला आहे, त्या अडचणी काय आल्या?
अरे, खूप अडचणी आल्या. <laughs> मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक ते एक मोठ खूप मोठी जबाबदारी आहे. आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता, सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते, हिस्ट्री बुक्समध्ये एकही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेड नव्हता, तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची, तेच मोठा चॅलेंज अगोदर. तर चे- खूप बुक्स होते. एक Life and Death of Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणून एक पुस्तक आहे, ते मी वाचलं. आणि मग तुळापूर आणि अ, वडूला आम्ही गेलो होतो, संगमेश्वर, रायगड आम्ही सगळे जाऊन आलो. आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची, ते एकदम एब्झॉर्ब केली, फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा, एवढं मोठं चित्रपट असं करणं, अ, ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी. तर हे एक खूप मोठं दिवा डिवाइन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे, त्यामुळे हे शक्य झालंय. आणि क- अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते, जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं. कारण चेनमध्ये तसा लुक होता, अ, अ, कोठडीचा लुक होता, त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर, अत्याचार झाले झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला अ, कमीत कमी दोन चार दिवस मीही उपवाशी होतो. मी जेवलो नाही दोन चार दिवस, कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून अ, खाऊन आपण शॉट द्यायचा. तर फिजिकली, मेंटली आणि अ, भूक पण खूप लागायची. पण I think आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा I am very satisfied with what has come out.
चित्रपट चित्रपटामध्ये व्ही एफ एक्सवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतं, काय नाही?
हो, ते तर आहे. त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगतील सर.
नमस्कार. नाही, आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला व्ही एफ एक्स केलं. सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तो आउटसोर्स केलेलं आपण, चायना असो या लंडन असो. सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिप फाईट दाखवतोय, म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं आपण तिकडे.
हम्म.
सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कोणीच दाखवलं नव्हतं. सो त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मानेन की त्यांनी ॲक्च्युली एवढं मोठं लिबर्टी दिली ॲक्च्युली हे सगळं शूट करायला. सो ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हालाही कळलं की मोठ्या लेवलला आम्ही सगळ्या गोष्टी. आणि हॅपीनेस या गोष्टीचं आहे की ठा ठाकूर सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं होतं ठाकूर अनुप सिंग म्हणून, पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर अनुप सिंग दिसतच नाही, छत्रपती संभाजी महाराज दिसतात.
वा, धन्यवाद.
सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट आहे.
जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिवाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे, तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केलं नाही आहे आणि करायची गरज होती. आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळते आता, आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांना खूप अ, अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो.